गुड मॉर्निंग मित्रांनो, आमची झाली ब्लॉगची सुरुवात. आज आपल्याला काय करायचं आज भाई? आज काहीच नाही, आज मग जायचं उमरखेडला, ॲटो बिटो बुक करायचा, गाडी घेऊन जायची. ॲटो पण तुम्हाला दाखवतो मी कसं काय, ठीक आहे. हे बघा मित्रांनो, आम्ही शेतात नाही आलो आलोकच्या. आलोक भाई शेताला पाणी लावायला. पाणीच ना रे,
हो, पाणी.
पाणी पाणी. आलोक चालला पाईप घेऊन. शेत बघा आलोक भाईचं. अरे ते वरचा हरभरा आपलाच आहे का? आंब्यापर्यंत का? अरे बापरे, भर. हे बघ गहू, शेतातनी गहू पेरला. ते आलोक भाई लावायला पाणी. झालं का? इकडे इकडे समोर नाही ना पाईप थोडंसा, मग जाते का बरोबर? छुल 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 छुल. जायचं घरी? चलो.
आम्ही गड्या डोंगर.
<laughs> चला पप्पूदा एक नंबर केलं पाहिजे गाडी टाकून आपलं काम. वरी गाद्या गेल्या. हे सामान कुठं टाकायचं योग्य आता? बाकीच्या थैल्या गेल्या.
ते बसते मध्ये आज गॅप मध्ये आहे ना आपला गॅप.
टकाटक टकाटक काम झालं भाई.
आम्ही गड्या.
हे बघा थैल्या, किती मरणाच्या थैल्या. हे बघा सगळं सामान भरलं आपण, गाडी भरली. ए तू थांबणार रे बा, पाच मिनिटं कुठं चालला?
हा बाबा, चाललो रे बाबा काम.
बसणार रे बा. चला मित्रांनो, निघलो आम्ही आता उमरखेडला डायरेक्ट. ए मम्मी चल लवकर. चला डायरेक्ट तुम्हाला भेटू आता उमरखेडला डायरेक्ट. मम्मी कुठे येईन? ए, ए, पोहोचलो मित्रांनो घरी. व्हिडिओ का लागते ना भाई. हे बघा मित्रांनो, पोहोचलो आता आपण आपल्या घरी. आलोक न्यायला सामान आतमध्ये. तुला सामान ठेवता नंतर गाडी ठेवायची. मित्रांनो हे बघा, आम्ही गाडी काढायलो आता बाहेर. चला दाखवतो तुम्हाला काय होते ते. अरे कुठे गेलता रे बा तू? हे बघा मित्रांनो, आपली गाडी खोलली आता इकडे बघा. आता पाहूया काय होतं तिचं काम काय नाही ते बघूया. झाली मित्रांनो आता आपली गाडी. चला जाऊ आता डायरेक्ट आपण घरी. इथं बस येते, इथे नाराज झाला पाय माणूस आमचा. नाराज झाला माहिती आहे का ते? काऊन माहिती आहे का? माहीत नाही काऊन झालं की का ते. काय सांगू सांग, मी व्हिडिओ कट करतो भाई. <laughs> मित्रांनो आत्ता आलो आम्ही घरी मस्त. मी आंघोळ केली, तर आलो गेलो आंघोळीला. आता बघू समोर काय होतं ते. सायंकाळचे हे बघा आमचं लहान बाळ पबजी खेळायला आहे बघा इकडं. <laughs> हे पबजी खेळायला इकडं. आणि इकडं चालू आहे स्वयंपाकाची तयारी. काय केलं मम्मी?
आमटी.
आमटी.
अक्का आमटी खायला.
आमटी करायले अजून
अक्का आमटी आणि वांग्याचं.
वांगे तळून का?
वांगे तळायचे.
बस चल ठीक आहे मग. ते स्वयंपाक त्याचा करतेत भाई. आणि आता हे ब्लॉग नाही का आता मी इथे संपवतो, कारण की दुसरं ब्लॉगमध्ये तर काय आहे नाही आता काय असं नवीन जास्त काय. हे काय ते सांग भाई, बोल भाई काहीतरी.
सबस्क्राईब करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा म्हणजे सबस्क्राईब. तू मम्मी सांग बरं.
आमच्या चॅनलला फॉलो करा.
फॉलो करा आणि हे औषध मम्मीला आणून द्यायचा. <laughs> ठीक आहे मित्रांनो, चला ठेवतो मी आता. जय महाराष्ट्र.